म्हैसाळ जिल्हा परिषद व पंचायत समितीत तुतारीचा जल्लोष, दलबदलू राजकारणाला मतदारांचा झटका. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत म्हैसाळ परिसरात तुतारी चिन्हाने जोरदार विजय मिळवत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी वर्चस्व राखल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर करून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या महादेव दबडे यांना मतदारांनी स्पष्ट संदेश देत त्यांच्या राजकीय भूमिकेला नकार दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. म्हैसाळ जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट समर्थित उमेदवार सौ वर्षा सचिन कांबळे यांनी प्रभावी विजय मिळवला. तसेच टाकळी पंचायत समिती गणातून रिदा सुलेमान मुजावर या तुतारी चिन्हावर विजयी झाल्या. या दोन्ही उमेदवारांनी भाजप समर्थित उमेदवार व महादेव दबडे यांच्या सुविद्य पत्नी सौ नीलम महादेव दबडे यांचा पराभव करत मतदारांनी विकासाभिमुख आणि सातत्यपूर्ण नेतृत्वावर विश्वास व्यक्त केल्याचे दिसून आले. या निकालामुळे म्हैसाळ परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांची संघटनात्मक ताकद आणि स्थानिक नेतृत्वाची पकड पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. विशेष म्हणजे या विजयामागे माननीय जयंत पाटील साहेब यांचे मार्गदर्शन तसेच स्थानिक पातळीवर मनोज बाबा शिंदे यांच्या नेतृत्वाखालील संघटनात्मक बांधणी निर्णायक ठरल्याची चर्चा कार्यकर्त्यातून होत आहे. निवडणुकीच्या काळात झालेल्या दलबदल राजकारणाला मतदारांनी फारसे महत्त्व न देता स्थिर नेतृत्व आणि सातत्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या उमेदवारांना पसंती दिल्याचे निकालातून स्पष्ट झाले आहे. म्हैसाळ परिसरातील हा विजय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट साठी प्रतिष्ठेचा मानला जात असून आगामी राजकीय समीकरणांवरही या निकालाचा प्रभाव पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
सांगली जिल्हा परिषदेच्या म्हैसाळ गटातून म्हैसाळ जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौ वर्षा सचिन कांबळे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं त्यांना उमेदवारी मिळालेली होती. त्यांचा या ठिकाणी म्हैसाळ गटातून 1393 इतक्या भरघोस मतांनी या ठिकाणी विजय झालेला आहे. त्याचप्रमाणे म्हैसाळ पंचायत समिती गणातून गायत्री घोरपडे यांचासुद्धा या ठिकाणी 600 मतांना 645 मतांना विजय झालेला आहे. त्याचप्रमाणे टाकळी पंचायत समिती गणातून रिदा सुलेमान मुजावर यासुद्धा शरद पवार पक्षाच्या उमेदवार होत्या, त्यासुद्धा या ठिकाणी भरघोस मतांनी विजय झालेले आहेत. म्हैसाळ गटातील सर्व मतदार आणि बंधू भगिनींचं या ठिकाणी मनापासून त्यांचं या ठिकाणी आभार, कारण ही लढाई विचाराची लढाई होती, ही लढाई धनशक्तीच्या विरोधातली लढाई होती आणि संघर्षाची लढाई होती. या ठिकाणी सर्व.
मतदार बंधू भगिनींचं आणि ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी या निवडणुकीमध्ये आम्हाला सहकार्य केलं त्यांचं आणि या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब, म्हैसाळ गटाचे नेते, सांगली जिल्ह्याचे नेते आदरणीय मनोजबाबा शिंदे आणि त्याचबरोबर असंख्य लोकांनी या ठिकाणी जो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांच्या वरती विश्वास ठेवला त्याबद्दल त्यांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपल्या पत्रकार बांधवांनी सुद्धा या ठिकाणी चांगला आम्हाला प्रतिसाद दिला. प्रचाराची रणनीतीच्या वेळेला आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. पोलीस प्रशासनाचा धन्यवाद व्यक्त करतो, सर्व प्रशासनाचा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये प्रवेश केला होता त्या दिवशी मी सगळे आमचे सुशांतदादा घोरपडे असतील, आमचे बोलवाडचे सर्व कार्यकर्ते असतील, आमचे मार्गदर्शक संगलगे साहेब असतील आणि जिथं ज्यावेळेला पक्षप्रवेश झाला त्यावेळेला सांगितलं होतं की बाबा म्हैसाळ गट गेल्या 2017ला आपल्या ताब्यातून गेलेला आहे आणि तो आणि दोन्ही पंचायत समिती या ठिकाणी म्हणजे बाबा तुमच्या ताब्यात आम्ही देणार सर्व कार्यकर्ते आणि तो शब्द या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी बाबांना या ठिकाणी म्हैसाळ जिल्हा परिषद गट आणि जयंत पाटील साहेबांना म्हैसाळ जिल्हा परिषद गट या ठिकाणी आपण दिलेला आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.